नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण खूप छानसा असं पर्स बनवणार आहोत. बघा, ह्याच्यात तुम्ही फोन ठेवू शकता, तिच्यासोबत पैसे वगैरे सगळं काही जे काही तुमचे कार्ड्स वगैरे असतील ना ते सुद्धा यात खूप छान असे व्यवस्थित बसतील. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर हा बघा, ब्लाऊजमधून शिल्लक राहिलेल्या कपड्याचा मी बनवणार आहे. दुसरं तुमच्याकडून बाहेरून काहीच आणायची गरज पडणार नाही. आणि हा सुद्धा बघा, ड्रेस मटेरियलमध्ये कपड्यामध्ये तुमच्या असे फॉर्म निघतात, माणसाच्या कपड्यामध्ये किंवा मग असे ड्रेस मटेरियलमध्ये सुद्धा, साडीमध्ये सुद्धा असे फॉर्म शीट निघते. तर तिथेच आज बनवणार आहोत आपण. काहीच बाहेरचं आणायचं नाही, घरातल्याच वस्तूपासून आपल्याला आज डी I Y असं एक खूप छानसा पर्स बनवायचा आहे. तर बघा, इथे दहा बाय नऊचा मी असाही कपडा घेतलेला आहे. बघा, ही ब्लाऊज पीसचाच तुकडा आहे आणि अस्तरला सुद्धा मी जॉईंट मारलेले आहे, कारण तेवढा मोठा माझ्याकडे कपडा नव्हतं. तर आता अस्तर आणि आपलं मेन जे कपडा आपण वरून लावणार आहोत पर्सला ते आणि जी फॉर्म शीट आहे ना तिलासुद्धा तेवढ्याच मापाचं, म्हणजे दहा इंच आणि ह्या साईडने नऊ इंच, म्हणजे लांबी तिची दहा इंच ठेवायचं आणि जी रुंदी आहे ना ती नऊ इंच ठेवायचं. तर बघा, ही ड्रेसमधून निघालेली फॉर्म शीट आहे ती तेवढी लांबीची आणि रुंदीची नाही, त्यासाठी बघा आपल्याला इथे जॉईंट मारायचं फॉर्म शीटला. ते कसं मारायचं हे सुद्धा मी तुम्हाला त्यासोबत शेअरच करते. तर बघा, आधी बरोबर तेवढं कट केलं, आता जेवढं आपल्याला कमी पडतंय तेवढीच असं फॉर्म शीट ठेवायची आणि तिच्या साईडने आपल्याला असं कट करून काढायचं. आता छोटंसं तुकडासुद्धा तिथं खाली कमी पडतोय तर ते सुद्धा मी असंच कट करून काढून लावलेलं आहे. तर अगदी बरोबर आपल्याला फॉर्म शीट तिथे लावायची आहे. आता फॉर्म शीट काय मधल्या साईडला असते, त्यामुळे तिचे जर तुम्ही छोटे छोटे पीस करून जरी लावलं तर ते वरून काही दिसणार नाहीत. तर चला आता ही आपण मशीनवरती शिवून घेऊयात. तर बघा, आता मशीनवरती शिवताना ना सगळ्यात आधी आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर अस्तर जे आहे ना ते आपल्याला उलटं ठेवायचं आहे, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती खालच्या साईडला जावं आणि फॉर्म शीट तर दोन्ही साईडने सेमच असतो, तर तिच्यावरती हे स्पंज ठेवायचं. जसं आपण पीस तुकडे कट केले होतं ना तसंच ठेवायचं. आता मी ती निसटून जात होतं त्यासाठी म्हणून तसं ठेवलेलं नाही. आता तिच्यावरती बघा लगेच आपल्याला जे मेन कपडा होतो ते कपडा ठेवायचं. आता त्या साईडने आपल्याला असं सिलाई मारत यायचं. एक सिलाई पूर्ण झाली की दुसरी सिलाईसुद्धा अर्धी घ्यायची आणि मग आपण जे तुकडा आपण जॉईंटमध्ये लावलेलं होतं फॉर्म शीटचं ते ठेवायचं. बघा, आतल्या साईडला मी ते ठेवलं आणि साईडने ती सिलाई मारून घेतली. आता सगळ्या बाजूने आपल्याला ही सिलाई मारणं झालेलं आहे. तर आता जे एक्स्ट्राचा कपडा होता ना ते सुद्धा आपल्याला कट करून काढायचं. बघा, कुठे फॉर्म शीट जास्त होते, थोडासा कपडा कुठे कमी किंवा जास्त होतो, कारण जे वरचा कपडा होता ना ते प्रिंटेडमध्ये पॉलिस्टरचा होतो आणि जे अस्तर लावलेला आहे मी ती कॉटनचा होता, तर कॉटनचा कपडा कुठेच कमी जास्त होत नाही, पण ती वरचा कपडा आणि फॉर्म शीट कमी जास्त होते. आता जिथून आपण जॉईंट मारले ना तिथून एक सिलाई मारून घ्यायची आपल्याला. जर तुमच्याकडे मोठी फॉर्म शीट असली ना तर तिथे सिलाई मारण्याची गरज पडणार नाही. तर चला आता हिचं पुढचं बघूया. बघा, पुढच्यामध्ये ना आपल्याला आधी मेजून घेऊयात किती बाय किती होतोय. तर बघा, दहा बाय नऊ होतोय, साडेनऊ होतोय. तर आता आपल्याला बघा ज्या साईडने ना दहा इंच होतो त्या साईडनेच आपल्याला इथं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं डबल फोल्ड करायचं. तुम्हाला आणि एकदा मी दाखवते.
दहा इंच ज्या साईडने आलेला ना त्या साईडने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता अगदी बरोबर मध्यातून आपल्याला ही सेंटर पॉईंटमधून कट करून घ्यायचं आहे. तर बघा दोन पीस हिचे आपण केलेले आहेतच. आता खालचा जे भाग होता ना कट केलेला तिथे आपल्याला एक सिलाई मारून घ्यायचं, जेणेकरून की आपलं कुठे कपडा वगैरे काही कमी जास्त होऊ नये म्हणून. आधी सिलाई जर मारून घेतलं तर परत टेन्शन येणार नाही. तर आता एका फॉर्म शीट घ्यायचं, दुसरी घ्यायचं नाही. एक जी आपण कट केलेलं पीस आहे ना ती आपल्याला बघा इथे दीड इंच घ्यायचं आणि दीड इंचावरून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा बरोबर मी एक ते दीड इंच बी ठेवलं तरी चालतो तुम्ही. आता मी बरोबर इथे दीड इंच घेतलेलं आहे, तिचं कट करून काढलेलं आहे. आता आपण चैन घ्यायचं. चैन तुम्ही कोणतीही घेऊ शकता. बघा ही बाजारातून ना दहा रुपये मीटर भेटलेली चैन आहे हे. आता तुमच्याकडे कसं भेटते ते काही मी सांगू शकत नाही, तुमच्याकडे कमी किंवा जास्तसुद्धा असू शकतो. तर बघा मी दहा रुपये मीटरची चैन वापरलेली आहे ते. तर ते लावून घ्यायचं. चैन जी लावताना ना आपल्याला उलटी ठेवायची आणि साईडने बघा एक दाबावरूनच आपल्याला इथे सिलाई मारून घ्यायची आहे. तर लगेच बघा जी माया होतं चैनला असं फोल्ड करायचं, वरून ह्याच्या एक सिलाई मारायचं. बघा दाब टीप मारलं ना एकदम चैन खूप छान असं फिनिशिंगने बसते. तर एक चैन आपली ही लावलेलं आहे एका तुकड्याला. आता दुसरं सुद्धा तुकडा असं जोडायचं. बघा जे वरचं पीस आहे ना ती मी उलटं ठेवलं आणि उलट्या साईडनेच आपल्याला एक दाबावरून सिलाई मारून घ्यायची आहे. तर आता बघा वरून एक सिलाई मारून घेतली. आता लगेच तिला सुद्धा आपल्याला ही दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून ती माया पूर्ण चैनमध्ये जातो, आतल्या साईडला जातो, वरून काहीच दिसणार नाही. एवढी फिनिशिंगने ही आपली पर्स तयार होते. तुम्हाला मार्केटहून सुद्धा आणायची गरज पडणार नाही. सगळ्या घरच्या घरी वस्तूने ना तुम्ही खूप छानशी असं बनवू शकता. आता जे एक्स्ट्राचा कपडा होता ना ते कट करून टाकलं. आता एक्स्ट्राचा कपडा तर नव्हतं, पण जे आपण चैन लावलेली होती मी थोडीशी एक्स्ट्रा ठेवलेली होती ती लावलेला आहे. आता बघा वरच्या साईडला सुद्धा लगेच चैन बसवून घ्यायची. तर चैन वरच्या साईडला सुद्धा उलटीच ठेवायची आणि चैन बसवून घ्यायची. बघा चैनसुद्धा ह्याच पद्धतीने बसवायची आहे आपल्याला, जसं आपण आधी बसवलेलं होतं त्याच पद्धतीने बघा एक दाबावर ठेवायचं आणि सिलाई मारून घ्यायचं. लगेच तिला मग एक दा दाबटीप मारायची आणि मग लगेच फोल्ड करून सिलाई मारून घ्यायची आहे. तर आता इथे बघा सिलाई मारताना आपल्याला एक पॉकेट बनवलेला आहे, तर तिच्यासाठी आपल्याला स्पेस करण्यासाठी ना एक कॉटनचा आपण अस्तर घेऊ शकता तुम्ही. आता हे जर कपड्यातलं असलं तर ते कपडा घेऊ शकता, जर दुसरा असलं तर दुसरासुद्धा लावू शकतो, कारण आतल्या साईडला असतो तिच्यात काही दिसणार नाही. तर वरून ती लावताना अर्धा इंच असं फोल्ड करायचं आणि वरून लावायचं. तर तिच्यात बघा एक खाली जी माया वगैरे चैनचं कपडा होतं ते सुद्धा झाकले जातो. आता खालच्या साईडने सुद्धा सिलाई मारून घ्यायची, जेणेकरून जे एक्स्ट्राचं आपण अस्तर आता अंदाजानं कट केलेलं होतं तर तिथं बरोबर येतो आपल्याला, जर कमी जास्त झालं तरी तिथे करता येतो. तर आता एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता तिच्यामध्ये फक्त रनर घालायचं. आता रनर बघा ही तुम्हाला मार्केटमध्ये एक रुपये ते दहा रुपयाची सुद्धा भेटू शकते. तर मी ही दोन रुपयेवाली रनर घेतलेली आहे, तर दोन रुपयाचीच मी इथं लगेच घातलेली आहे. आता जे दुसरा भाग होता ना ते सुद्धा आपल्याला लगेच जोडून घ्यायचं आहे. तर वरची चैन घेण्यासाठी बघा जी आपण चैन लावलेलं होतं ती उलटं ठेवायचं आणि जे विदाऊट चैन होतं ती सरळ भाग ठेवायचं आणि बरोबर सिलाई मारून घ्यायची. आता चैनसुद्धा दुसऱ्या साईडला जोडलेलं आहे, वरून लगेच दाबटीप मारून घेतलेली आहे. आता बघा कुठेच माया वगैरे दिसणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला एवढं फिनिशिंगने शिवायचं आहे. तर बघा आता ही आपलं झालेलं आहे. आता सगळीकडून आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर सगळी रनर वगैरे आपण चैन वगैरे बसवलेलं आहे.
इथे ना आपल्याला एक धरण्यासाठी आपल्याला एक हँडल किंवा मग तिला तुम्ही कोंडा वगैरे बी म्हणू शकता. तर बघा हँडल बनवण्यासाठी मी एक इंच रुंदी तिची आणि आठ इंच असं लांबीचं मी एक कपडा घेतलेलं होतं आणि तिला बघा मी असं डबल फोल्ड करून घेतलं आणि वरून एक सिलाई मारून घेतली. जसं तुम्ही नाडा वगैरे बनवतो ना त्या पद्धतीने घ्यायचं. आता तिला डबल फोल्ड करून घ्यायचं आणि जिथं आपण दोन चैननी लावलेलं होतो तिच्या अगदी बरोबर सेंटरमध्ये हिला लावून घ्यायचं. आधीच आपल्याला तिला चांगलं दोन तीनदा सिलाई मारून घेतलं तर एकदम पॅक बसतो आणि तिच्यावरून आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता फिटिंगला बघा अर्धा अर्धा इंच मी मार्जिन सोडलेलं होतं तर अर्धा अर्धा इंच बरोबर होऊन जातो. तर आधी सगळ्यात आधी तिला चांगलं पॅक करून घ्यायचं कोपऱ्याला, चैनीला वगैरे. मग तिला लगेच आता सगळीकडून आपल्याला सिलाई मारून घ्यायचे. तुम्ही चैनला चांगलं पॅक केलं ना तर आपली रनर वगैरे बाहेर निघणार नाही. त्यासाठी बघा चैनच्या ठिकाणी आपल्याला चांगलं दोन तीनदा असं चांगलं पॅक करून घ्यायचं, म्हणजे चैन वळताना वगैरे बाहेर निघून येईल. आता जे एक्स्ट्राचं माया होतं ना ते कट करून काढायचं आणि तिच्यावरून बघा आता ही माया आपण जर सरळ केलं ना तर माया आतल्या साईडला दिसतो. ह्यासाठी बघा वरून एक असं कॉटनची पट्टी घ्यायचं. बघा अस्तरचा कपडा घेतलेला आहे माझ्याकडे होतं म्हणून, आणि तिला बघा खालच्या साईडला सुद्धा फोल्ड करायचं आणि वरच्या साईडला सुद्धा फोल्ड करून असं सिलाई मारून घ्यायचं, जेणेकरून की जे आपण माया ठेवलेलं होतं सिलाई मारलेलं काहीच दिसणार नाही, एवढी फिनिशिंग नाही. जसं तुम्ही मार्केटहूनच आत्ता आणलेली आहे अशी दिसणार आहे. त्यासाठी बघा दोन्ही साईडच्या आता मी जी होते आपले माया तिला सिलाई मारून घेतलेली असं पट्टी जोडून. आता खालच्या साईडला सुद्धा ह्याच पद्धतीने बघा डबल फोल्ड करायचं आणि सिलाई मारून घ्यायची आहे. एकदम मार्केटसारखं लुक देण्यासाठी हे केलेलं आहे. जर तुम्ही हे नाही केलं तरी ही ऑप्शनल आहे, पण केलं तर अगदी मार्केटसारखी एकदम फिनिशिंगने येते आणि तुम्ही जर हिला कुणाच्या समोर दाखवलं तरी कुणाला कळणार नाही की तुम्ही ही घरी बनवलेली आहे. एवढी सुंदर अशी पर्स बनते. तर बघा आता सगळीकडून मी मायाला सुद्धा सिलाई मारून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला मी सरळ करून दाखवते. बघा आधी सगळ्यात आधी ना झीप ओपन करायची आणि बघा सगळ्यात आधी कोपरे बाहेर काढायचं, कारण कोपरेच आपले मेन असतात. तर दोन्ही साईडच्या आधी मी कोपरे बाहेर काढलं आणि परत ते जी पर्स आपली सरळ करून घेतलेली आहे. तर आता हिचं फायनल लुक तुम्ही बघू शकता किती सुंदर पर्स झालेली आहे. घरच्या घरी डी I Y केलेलं आहे आपण, बाहेरचं हिच्यात काहीच नाही तरीसुद्धा खूप छानसे असे बघा समोरच्या साईडला एक पॉकेट असतो आणि मधल्या साईडला सुद्धा आपल्याला पर्स ठेवू शकता तुम्ही, कार्ड पैसे वगैरे सगळंच तुमचं जे बाहेर जाताना लागणारं साहित्य आहे ते तिच्यात बसतो. जर तुम्ही मोबाईल पर्स नाही ठेवलं तरी मेकअपचा सामान वगैरे ह्याच्यात खूप इझिली बसून जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.